आज टीम Nipanikar Zone तुम्हाला श्री हालसिद्धनाथ यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. श्री हालसिद्धनाथ यांच्यावर बाळूमामांची श्रद्धा होती. त्याच हालसिद्धनाथ यांच्याबद्दल आम्ही आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. हालसिद्धनाथ यांचं मंदिर आप्पाचीवाडी आणि कुर्ली येथे आहे. आप्पाचीवाडी आणि कुर्ली दोन्ही वेगळे गाव असले तरी नाथांच्या तिथे वास्तव्यामुळे दोन्ही गाव घट्ट बांधले गेले आहे. नाथांचे तिथं तीन मंदिर आहे. एक आहे वाडा मंदिर, खडक मंदिर आणि घुमट मंदिर. हालसिद्धनाथ यांचे 9 नाथांपैकी गहनीनाथ आणि रेवनाथ यांचा अवतार मानले जाते. नाथ समाधी करता जागा शोधत शोधत निपाणी येथे आले. तेव्हा निपाणीच्या गादीवर आप्पासाहेब निपाणीकर देसाई होते. त्यांचं कुलदेवी श्री भवानीवर असीम भक्ती होती. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन नाथांनी निपाणीकर यांच्या वाड्यामध्ये गाय राखण्यासाठी चाकरी करू लागले. तेव्हा नाथांनी कोणी ओळखले नाही आणि चाकरांप्रमाणे नाथासनी अन्न देत होते. नाथांनी ते अन्नही गायला देऊन स्वतः उपाशी झोपत होते. त्यामुळे एक गाय नाथासनी दूध प्यायला देत होती. एक दिवशी असं चमत्कार होऊ लागले, पण एका व्यक्तीने चाडी केली की निपाणीकर एक चाकर चोरून दूध पितो असं समजताही निपाणीकर यांनी हालसिद्धनाथ यासनी बोलवून घेतले आणि त्यांनी रुईचे चीक प्यायला दिले. तेव्हा सांगितले जाते की हालसिद्धनाथ यांनी श्राप दिले. मग निपाणीकर यांनी नाथांच्या शरण आले आणि त्यांचं उरलेलं आयुष्य नाथांश्री वेळ घालवले. नाथ तिथून निघून आले. रुहीचं चीक दूध म्हणून पिहून ते दूध असलेले सिद्ध केले. कन्नडा भाषेत ते कन्नडामध्ये हाल म्हणजे दूध, त्यामुळे नाथांचं नाव हालसिद्धनाथ पडले. नंतर वेदगंगा नदी पार करण्यासाठी नौकाड्याला पाण्यात घाल असं सांगितले, पण तो काही ऐकला नाही. पलीकडे वेदगंगा पार करण्यासाठी तयार होत नव्हता. नंतर नाथाने आपली शक्ती दाखवली. नाथांनी पाण्यावर भंडारा टाकले आणि घोणगड पाण्यामध्ये उतारले आणि वेदगंगा प्रवेश केले की तसे घोणगड सर सर पाण्यावर चालले आणि नाथांनी घोणगडवर बसून वेदगंगा पार केले. त्यानंतर कुर्ली आणि आपाचीवाडे येथे वास्तवासाठी नाथ आले आणि खूप सारे चमत्कार केले. मग चैत्रा पौर्णिमाला त्यांनी समाधिस्थ झाले. त्यामुळे गावाचं नाव हालसिद्धनाथ आप्पाचीवाडी असं नामकरण झाले. आप्पाचीवाडे येथे दरवर्षी यात्राला भाकरनुकी केली जाते. भाकरनुकी श्री वाघपोळ यांचे पुजारी माळकरी श्री भगवान धोणे यांच्या येथून अमृतवाणी बाहेर पडते. ह्या भाकरनुकीमध्ये नाथांच्या द्वारे भक्तांना उद्देश असतो आणि हे भाकरनुकी आजपर्यंत खरं ठरलेलं आहे. हे हालसिद्धनाथांचं जागरूक मंदिर आप्पाचीवाडी कुर्ली येथे आहे. तर गाईज, अजून खूप चांगली कंटेंट आमची Nipanikar Zone पेजवर येणार आहेत, तर फॉलो करा लवकर. तर लास्टला एकच सांगत व्हिडिओ एंड करतो. बोला बोला हालसिद्धनाथांचा चांग भलं.
वाट एकटी उन्हाची नाही सावली कुणाची अंगार.